महाराष्ट्र राज्य नगरसेवक परिषदेची उत्तर महाराष्ट्र विभाग बैठक उपाध्यक्ष दिनकर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी उपाध्यक्ष दिनकर पाटील यांनी अधिक माहिती दिली.
याच्यामध्ये प्रथम नगरसेवकांना त्यांच्या न्याय हक्कासाठी खरी ही संघटना लढणार आहे. नगरसेवकांना निधी मिळत नाही, मानधन कमी आहे, त्यांना ऑफिस नाही. जरी महापालिकेचं बघा समजा नाशिक महिलांना बसायला किंवा इतर नगरसेवकांना पदाधिकारी सोडून बसायला जागा नसते. अनेक प्रश्न या माध्यमातून सोडवले जाणार आहे. आता महाराष्ट्र प्रत्येक विभागाच्या मिटिंगा लागणार आहे. अठरा तारखेला औरंगाबादला मिटिंग आहे मराठवाडा, त्याच्यानंतर विदर्भात आहे, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, अशा पाचही विभागाच्या या मिटिंगा झाल्यानंतर महाराष्ट्राचा एक मोठा मेळावा लागेल आणि त्याच्यामध्ये सगळ्या नगरसेवकांना, माजी नगरसेवकसुद्धा याच्यामध्ये सहभागी करून घेतले जाणार आहे. मी हेच सांगणार की आपल्याला न्याय हक्कासाठी जशा इतर संघटना आहे त्याप्रमाणे सर्व पक्षीय परत आणि या सर्व पक्षाच्या संघटना आहे, सर्व पक्षाचे नगरसेवक याच्यामध्ये आहेत आणि याच्यामधून खूप मोठं ज्या नगरसेवकांना सहकार्य होणार आहे. असं आहे, रवींद्र धिवरे हा अतिशय गरीब कुटुंबातला मुलगा आहे. त्याची परिस्थिती तुम्हाला जाणीव आहे की नगरसेवक पदाला सुद्धा तो माझ्याबरोबरच होता. जेवढे मला दहा हजार मतं तेव्हा त्याला दहा हजारच मतं दिले. आमच्या पूर्ण पॅनल टू पॅनल चालला आणि आज त्याला पद देणं अतिशय गरजेचं होतं. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम केलं पाहिजे, ते काम मी केलेलं आहे. आणि एक न नगर परिषदेचं म्हणजे आता मी महाराष्ट्रभर काम करणार, याच्या अगोदरही करत आलो. माझी इच्छा एक असते की गरीब जो आहे तळागाळातला आहे आणि सर्व जाती धर्माला न्याय द्यावा ही माझी इच्छा आहे आणि तो न्याय मी रवींद्र धिवरेला दिलेला आहे.
या बैठकीप्रसंगी अध्यक्ष राम जगदाळे, उपाध्यक्ष दिनकर पाटील, सरचिटणीस कैलास गोरे, जळगाव सनद, धुळे बाई साने, नाशिक जिल्हा सुनील गायकवाड, धुळे महिला अध्यक्ष भामरे, नाशिक आव्हाड, मुंबई आव्हाड आदी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।